कसं काय मंडळी, जय हिंद जय भारत. मी अजय अर्चना बाबासाहेब गायकवाड, in short Mr.Gaikwad09. Are you fine? तुम्हा सर्वांचे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज डोंबिवलीमध्ये पंढरीची वारी आयोजित करण्यात आली आहे. तरी शेवटपर्यंत तुम्ही तुमची हजेरी ठेवा आणि वारीमधील क्षण अनुभवा आणि वारीचा आनंद घ्या. धन्यवाद.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आई वडिलांची सेवा करा.
तर मंडळी, तुम्हाला सांगायला आवडेल मला, वारीमध्ये डोंबिवलीमधील ज्येष्ठ नागरिक, तरुण नागरिक, लहान मुले सर्वांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद होता.
गोल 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 सर्वांनी. गर्दी करू नका, एकदम सुटसुटीत व्हा. गर्दी करू नका, सुटसुटीत. विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम.
जय जयकार जय जयकार करूया जय जयकार, माऊली ज्ञानोबांचा करूया जय जयकार. कडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरले चंद्रभागा. आमचं काय जाईल, आमचं काय जाईल. राधे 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 माझ्या बाबाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. तुळशीचे पान माझ्या विठ्ठला. या डोंबिवली शहरात मृदुंग वाजत, टाळ मृदुंग वाजत, हरिनामाच्या गजरात या डोंबिवली शहरात.
सुदामाच्या विठ्ठला हरि ओम विठ्ठला,
तर मंडळी, डोंबिवलीमधील सर्व नागरिक विठ्ठल भक्तीमध्ये रमून गेले होते आणि विठ्ठल भक्तीचा आनंद घेत होते.
बापाचा बाप वाघ शुभा जन्मला, तो बापाचा बाप.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हर हर भवानी. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तर मंडळी, आयरे रोड विठ्ठल मंदिर येथून सुरू झालेली ही वारी शेवटी फडके रोड श्री गणेश मंदिर डोंबिवली येथे पोहोचली आणि सर्व वारकऱ्यांनी मिळून पुन्हा एकदा जोशात उत्साहात विठ्ठल भक्तीचा जयघोष केला.